मराठवाड्यामध्ये पावसाचं धुमशान आहे. पावसानं मराठवाड्यात अक्षरशः धुमाकूळ घातलाय. मराठवाड्याला पावसानं झोडपून काढलेला आहे. पाऊस थांबायचं नाव घेत नाही. बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यात रात्रभर पाऊस झाला आणि या पावसामुळं गेवराईच्या उजव्या बाजूला असलेली गोदावरी नदी आणि डाव्या बाजूला असलेलं सिंदफणेचं मोठं पात्र, या दोन्ही नद्या आता दुथडी भरून वाहत आहेत. नव्हे तर या दोन्ही नद्यांनी रौद्ररूप धारण केल्याचं दिसतंय आणि त्यामुळे या नद्यांनी आपलं पात्र सोडले आणि आता या नद्यांचं पाणी गावामध्ये शिरलेलं आहे. गावं वेढली गेलेली आहेत. शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. वाड्या वस्त्यामध्ये पाणी शिरलेलं आहे. संसार आणि जनजीवन विस्कळीत झालं आहे आणि त्यामुळं आता जीव वाचवण्यामध्ये जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासन मदतीला धावून आलेलं आहे. बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यामध्ये म्हणजे गेवराई मतदारसंघात येणारी जी गावं आहेत, जी बीड जिल्ह्यामध्ये येतात, त्या गावांना पुराचा वेढा पडलेला आहे. दोन गावातल्या आजूबाजूला असलेल्या वस्तीमध्ये लोक अडकून पडली होती. नांदूर हवेली आणि खामगाव ही दोन्ही गावं गेवराई आणि बीडच्या राष्ट्रीय महामार्गावर आहेत. या गावाच्या आजूबाजूला ज्या वस्त्या होत्या त्या वस्त्यांना पुराचा वेढा पडला आणि त्यामध्ये बावीस जण अडकले होते. सोमवारी रात्री एक दोन वाजेपर्यंत रेस्क्यू करण्यात आलं. एन डी आर एफची टीम, गेवराई जिल्हा प्रशासन, स्थानिक आमदार विजयसिंह पंडित यांच्या सहकार्याने या लोकांना वाचवण्यामध्ये एन डी आर एफच्या टीमला यश आलेलं आहे. मात्र अजूनही आणखी एक धोका कायम आहे. गेवराईच्या बाँड्रीवर असलेले एक गाव आहे आणि त्या गावाचं नाव आहे कानडी पिंपळगाव. सिंदफणा नदीच्या काठावर असलेले हे गाव, या गावाच्या आजूबाजूला असलेली एक वस्ती आणि त्या वस्तीवरच्या दोन कुटुंबांना पुराचा वेढा पडलेला आहे. सिंदफणेचं पाणी त्या वस्तीवर आल्यामुळं या वस्तीला पाण्याचा वेढा पडलेला आहे, पुराचा वेढा पडलेला आहे आणि त्यामुळं जीव मुठीत घेऊन ही माणसं आम्हाला वाचवा म्हणून टाहो फोडत आहेत. जिल्हा प्रशासन कालपासून प्रयत्न करत आहे, परंतु सिंदफणेचं जे पात्र आहे ते विस्तारलेलं आहे, विसर्ग वाढलेला आहे आणि त्याशिवाय सोमवारी रात्री अचानक पुन्हा पाऊस सुरू झाला आणि पावसामध्ये व्यत्यय आल्यामुळं एन डी आर एफच्या लोकांनी त्या वस्तीकडे जाता येणार नाही म्हणून सांगितलं, कारण पावसामध्ये रेस्क्यू करणं अतिशय जोखमीचं झालं असतं. आज मंगळवार आहे. सकाळपासून प्रशासन त्या वस्तीच्या अवतीभोवती आलेलं आहे आणि आता या लोकांना वाचवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. स्थानिक आमदार विजयसिंह पंडित या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. जिल्हा प्रशासनाच्या ते संपर्कात आहेत. माजी राज्यमंत्री बदामराव पंडित, गेवराईचे पाटील बाळराजे पवार यांनीही पूरग्रस्त गावांना भेटी दिलेल्या आहेत. या वस्तीवरचे जीव वाचले पाहिजेत यासाठी ते प्रशासनाशी बोललेले आहेत. आज दिवसभरामध्ये एन डी आर एफची टीम या कुटुंबाला सही सलामत बाहेर काढण्यामध्ये यशस्वी होईल अशी आपण अपेक्षा करूया. त्याशिवाय लोकसंवादच्या व्यासपीठावरून आपण एक आव्हान करतो आहोत की अजूनही पावसाचा जोर कायम आहे, पाऊस थांबलेला नाही, अजूनही ढगाळ वातावरण आहे आणि त्यामुळे आपल्या गावाच्या अवतीभोवती असलेली वस्ती आणि त्या ठिकाणी असलेली कुटुंब यांच्या संपर्कात आपण राहिलं पाहिजे, त्यांच्याशी आपण संपर्क ठेवला पाहिजे आणि अडचणीच्या काळात आपण त्यांना मदत केली पाहिजे असं आव्हान आपण लोकसंवादच्या माध्यमातून करूया.